Gharo ghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता जानकी ऋषिकेशकडे आलेली असते आणि ऋषिकेशला जानकी म्हणत असते की आता आपलं इथलं काम तर झालेलं आहे, आपण एक काम करूया, मुळशीला पुन्हा एकदा जाऊया. त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी तू तर माझ्या मनातलं बोललीस बघ, मी तुला म्हणणारच होतो पण परत तुला बोललो असतो तर तुला राग आला असता, म्हटलं असतं की तू की करा कसा नवरा आहे माझा, जरा देखील थांबत नाही, माझं ऐकत नाही, पण बरं झालं तूच बोललीस. त्यावर आता मला घरी जायचं आहे, घरी नेमकं काय काय करून ठेवलं असेल ना या लोकांनी मला कळतच नाही. कारण का मला अवंतिका आणि सौमित्र भाऊजींचा फोन आला होता, ती लोकं दोघंही जण जेव्हा गेली होती तेव्हा त्यांनी घरात कॅमेरा वगैरे पाहिला आणि त्यांना विचारलं तेव्हा ते लोकं बोलत होते की रील्स बनवतात, पण माझा काय बाबा या याच्यावर विश्वास नाही आहे, कारण ती ऐश्वर्या काही करू शकते आणि ऐश्वर्याच्या नादाला लागून ते सारंग भाऊजीसुद्धा. त्यामुळे नेमकं घरात काय काय करून ठेवलं हे कळतच नाही आहे. तर त्यावर ऋषिकेश म्हणू लागतो, पण तू गुलाबला लक्ष ठेवायला सांगितलं आहेस ना? तर जानकी म्हणत असते की मी गुलाबला लक्ष ठेवायला सांगितले पण त्यांनासुद्धा त्यांनी बाहेर पाठवले कसल्या तरी कामासाठी. तर इकडे विक्रांत आलेला असतो आणि विक्रांतला आता ऋषिकेश जो आहे तो सांगू लागतो की चला आता आम्हाला निघायला हवं. ऋषिकेशला आता विक्रांत म्हणत असतो की नको ना, तुम्ही नको जाऊ, उद्या आपण आपलं शेत बघायला जाऊया, तुम्ही आमच्यासाठी इतकं सगळं केलं आहे ना, खरंच मी धन्य पावलो आहे. त्यावर ऋषिकेश म्हणतो की हो आपण पा गेलो असतो, पण आता आम्हाला मुळशीला जाणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, प्लीज तू थोडं समजून घे, असं देखील आता विक्रांतला ऋषिकेश बोलू लागतो. विक्रांत आता जानकी आणि ऋषिकेशचे आभार मानत बोलत असतो की आज मी आई बाबा झालो आहोत आम्ही, ते फक्त तुमच्यामुळे. तर इकडे सारंगने आता त्या लताबाईंना त्या अडगळीच्या खोलीत नेलेलं असतं, जिथे काही सगळा सेटअप जो आहे तो आता ऐश्वर्याने केलेला असतो. त्याच वेळेला ती तो रूम पाहून म्हणू लागते की इथे मला भंगारखान्यात आणलं आहे, मला असं वाटलं चार हजार रुपये पर डे देत आहे म्हणजे मला चांगला रूम दिला असेल, मस्तपैकी हॉटेलची एखादी रूम हवेशीर दिली असेल, पण हे सगळं काय आहे? त्यावर ऐश्वर्या म्हणते तुम्हाला रूम काय, तुम्हाला चांगला महाल देतो राहायला, पण जरा थांबा, सगळ्या गोष्टी आधी ऐकून घ्या, नेमकं तुम्हाला काय काम करायचं आहे ते. त्याच वेळेला बोर्डवर सगळ्यांचे फोटो लावलेले असतात, त्यांची काय नावं आहे, त्यांचं नातं काय आहे, हे सगळं काही लावलेलं असतं. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या तो अभ्यास तिला शिकवत असते आणि म्हणत असते की हे सगळ्यांचे चेहरे लक्षात घे, सुमित्राला चार मुलं आहेत आणि चारही मुलांची नावं त्यांचे फोटोज लावलेले असतात, पण हा जो ऋषिकेश आहे तो जो आहे तो सुमित्राचा नसून पार्वतीचा आहे. म्हणजेच पार्वतीचा जो काही रोल तुला करायचा आहे तो रोल तुला या ऋषिकेशच्या आईचा करायचा आहे. आणि ही दिसते ना ही जानकी, ही त्या ऋषिकेशची बायको आहे आणि तुला हिलाच त्रास द्यायचा आहे, पण ही किती हिरोईन दिसते, खरंच खूप देखणी आहे बघ ही. त्यावर आता ही हिरोईन नसून ही विलन आहे, या विलनलाच या घराबाहेर तुला हाताला धरून बाहेर काढायचं आहे असं देखील आता ऐश्वर्या तिला सांगू लागते. आणि त्याच वेळेला आता सारंगसुद्धा म्हणत असतो की हो, ही जानकी बहिणी आहे आणि ही जानकी बहिणीच हे सगळं घर सांभाळते, पण या जानकी बहिणीलाच घराबाहेर काढायचं आहे. आणि त्यावेळेला हे सगळं काही बघितल्यानंतर आता जी लता असते तिच्या डोक्यामध्ये थोडं थोडं का होईना शिरत असतं. आणि त्याच वेळेला आता ऐश्वर्या तिला एक एक प्लॅनिंग सांगत असते आणि तुला आता या नानांची पहिली बायको पार्वती बनून यायचं आहे असं देखील ती आता सांगू लागते. हे सगळं काही तिने सांगितल्यानंतर आता मात्र इकडे जी लता असते तिला सगळं समजतं आणि ती जास्त विचार करत नाही. ती म्हणत असते की ठीक आहे, मी हळूहळू का होईना सगळं काही एक्सेप्ट करते. तर इकडे आता आपली जानकी झोपलेली असताना तिला मध्येच जाग येते आणि ज्या वेळेला जानकीला जाग येते तेव्हा तिला ते स्वप्न पडलेलं आठवतं आणि तिला हे सुद्धा आठवतं की आपल्याला काहीतरी संकेत दिलेला आहे, नेमकं काय घडणार आहे याची काहीच कल्पना तिला नसते. आणि त्याच वेळेला आता ऋषिकेश देखील जानकीला जाग आलेली आहे म्हणून उठतो. ऋषिकेश जानकीला विचारतो की जानकी काय झालं आहे? जानकी म्हणत असते की मला स्वप्न पडले, मलाच कळत नाही आहे की नेमकं काय चाललं आहे ते. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की आता आपण उद्या घरी जाऊ ना तेव्हाच आपल्याला सगळं काही कळेल, तू काळजी करू नको, चल झोप. तर इकडे मात्र आता जी लता असते तिला खायला हवं असतं, तिच्यासाठी समोसा, ढोकळा, त्याचसोबत जिलेबी फाफडा सगळं काही मागवलेलं असतं आणि समोर जेवढं काही प्लेटमध्ये ठेवलेलं असतं ना तेवढं सगळं काही ती लताबाई एकटी संपवते. आणि त्याच वेळेला हे सगळं काही बघत असते ती आजी. आजीला एकाही शब्दाने सुद्धा ती विचारत नाही की तुम्हाला काही हवं आहे का. त्याच वेळेला आता ती आपलं तोंड वगैरे धुवायला जाते त्यावेळेला आजी म्हणत असते बघितलंस का ही कशी बाई आहे, एकाही शब्दाने मला विचारलं तरी का थोडं हवं आहे का. ऐश्वर्या म्हणत असते काय आजी तुमचं चाललंय, आपण तिला इथे कशासाठी बोलवलंय, आपल्या कामाची बाई आहे ती, तिला जर आपण असं काही उलटसुलट बोललो तर आपलं काम होणार आहे का, याचा तरी विचार करा ना जरा ऐश्वर्या असं म्हणत असते. तर इकडे आता जानकी ऋषिकेश पुन्हा एकदा घरी आलेले असतात आणि त्याचसोबत जानकी नाना आणि त्याचसोबत सुमित्रासोबत चहा नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलवर बसलेली असते. आणि त्याच वेळेला आता आम्ही मुळशीला गेलो आणि त्यानंतर घडलेला सगळा प्रकार म्हणजे शरू आता आई झाली आहे आणि तिला कार्तिक नावाचा मुलगासुद्धा मिळालेला आहे. ही गोष्टसुद्धा जानकीने आल्या आल्या आता नानांना आणि सुमित्राला सांगितलेली असते. त्यामुळे सुमित्रा खूप जास्त आता खुश असते. सुमित्रा म्हणत असते की जानकी तू काही शक्य करू शकतेस, मला ना खूप छान वाटतंय की तू माझी सून आहेस ते. त्याच वेळेला इकडे मात्र नानासुद्धा म्हणत असतात की आपल्या जानकीने आतापर्यंत खूप काही केलेलं आहे, इतर कोणतीही सून तितकं करणार नाही तितकं केलेलं आहे, म्हणूनच तर मला माझ्या जानकीचा अभिमान वाटतो. जानकी ही नानासाहेबांची सून आहे असं देखील आता नाना बोलतात. तेव्हा सुमित्रा नानांवर भडकते आणि म्हणत असते की तुम्ही फक्त काय तुमची सून आहे म्हणून बोलताय, ही माझीसुद्धा सून आहे, कारण ही सुमित्राची सून असतानाच तुमचीसुद्धा सून आहे हे सुद्धा खरं आहे, पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या ह्या सुनेमध्ये सगळेच गुण आहेत, कोणतेही नावं ठेवण्यासारखं नाही आहे. पण आता एक जी सून आहे तिच्यामध्ये गुणच नाही आहेत असं देखील नाना म्हणू लागतात आणि ते खरं तर ऐश्वर्याबद्दल बोलत असतात. आणि त्याच वेळेला आता लगेच सुमित्रा म्हणत असते की काही गरज नाही आहे त्या नालायक बाईचं नाव घ्यायची, तिचं नावसुद्धा घेऊ नका. पण सकाळपासून ते दोघंही जणं कुठे आहेत हे काहीच कळत नाही आहे असं जानकी म्हणू लागते. कारण आम्ही आलो आहे तेव्हापासून आम्हाला कुठेही दिसले नाही, सारंग भाऊजी पण दिसले नाही आहेत आणि त्याचसोबत ती ऐश्वर्यासुद्धा दिसली नाही आहे. पण हे लोकं गेले तरी कुठे आहेत काही माहिती आहे का? तर सुमित्रासुद्धा म्हणते की आम्हालासुद्धा माहीत नाही, आम्हीसुद्धा अलिबागवरून आलो तेव्हापासून आम्हाला कुठेच ते दिसलेले नाही आहेत, काय करतायत काय माहिती. पण आता ह्यांनासुद्धा संशय आलेला असतो की नक्कीच काहीतरी आहे, कुठे गेले आहेत, कारण घरातसुद्धा नाही आहेत. आणि कॅमेऱ्याचंसुद्धा आता ती सांगू लागते. म्हणजेच आता जे काही अवंतिकाने जानकीला सांगितलेलं असतं की ही लोकं घरात रील्स बनवत होते, तेवढ्यातच गुलाब तिथे येतो आणि गुलाबला जानकी म्हणत असते की गुलाब, तुला मी घराकडे लक्ष ठेवायला सांगितलं होतं, मग तू घराकडे लक्ष का नाही ठेवला, तुझं नेमकं काय चाललेलं आहे असं देखील आता गुलाबला विचारू लागते. त्यावर गुलाब म्हणतो की मला नानासाहेबांनी कामासाठी बाहेर पाठवलं होतं पुण्याला, तेच काम करायला मी गेलो होतो. त्यावर नाना म्हणतात मी कधी तुला बाहेर पाठवलं होतं? तर आता सारंगनेच मला सांगितलं की नानांना फुलं हवी आहेत आणि ती फ्रेश हवी आहेत आणि म्हणूनच मी ती फुलं आणण्यासाठी मी पुण्याला गेलो होतो. ही गोष्ट आता नानांच्या समोरच गुलाब बोलू लागतो. तर नाना म्हणतात की नाही, मी असं काहीच सांगितलं नव्हतं. त्यावर जानकीला संशय येतो. जानकी आता नानांना म्हणते मी तुम्हाला म्हटलं ना नाना, नक्कीच काहीतरी आहे ज्यामुळे हे सगळं चाललेलं आहे, कारण या लोकांना रील शूट करायच्या होत्या तर त्या मोबाईलवर सुद्धा करू शकत होते, हे लोकं कॅमेरा लावून रील शूट करायची काय गरज, यामागे नक्कीच काहीतरी आहे, पण आपण या गोष्टीचा विचार करायला हवा. तेवढ्यातच ऋषिकेश तिथे काही बांगड्या घेऊन आलेला असतो आणि ऋषिकेश म्हणतो जानकी या तुझ्या बांगड्या आहेत का? तेव्हा जानकी म्हणते की नाही, या बांगड्या माझ्या नाही आहेत, कारण तुम्हाला तर माहिती मी अशा बांगड्या घालते, तशा बांगड्या मी घालतच नाही. तर त्यावर आता लगेचच त्या बांगड्या इकडे सुमित्राला सुद्धा दाखवल्या जातात. सुमित्रा म्हणते नाही रे, मी पण नाही अशा बांगड्या घालत, या माझ्या बांगड्या नाहीच आहेत आणि आपल्या घरात अशा बांगड्या कोण घालतात असं सुद्धा मला नाही वाटत आहे. त्याच वेळेला आता मग ह्या बांगड्या आहेत तरी कोणाच्या, मला घराबाहेर सापडल्या. त्याच वेळेला नाना ऋषिकेशला थांबवतात आणि ऋषिकेशला म्हणत असतात की दाखव बघू त्या बांगड्या. आणि त्या बांगड्या बघितल्यानंतर आता मात्र नानांना कळून चुकतं की ह्या बांगड्या तर फक्त आपली पार्वती घालत होती, पार्वतीच्या बांगड्या बाहेर कशा काय आल्या आणि ते सुद्धा इतके कित्येक वर्षानंतर, आणि उद्या त्यांची तिथी आहे आणि आत्ताच त्या बांगड्या बाहेर कशा काय, हा प्रश्न आता इथे जानकीला पडलेला असतो. मात्र ऋषिकेश आपल्या आईच्या बांगड्या बघून भावूक होतो. ऋषिकेश म्हणत असतो की काय खरंच आईच्या बांगड्या आहेत का, मग या बाहेर कशा आल्या, हा काही कोणता संकेत तर नाही ना, असं देखील ऋषिकेशला वाटत असतं. त्याच वेळेला आता गुलाब देखील विचार करत असतो. सुमित्रा गुलाबला विचारते, बाहेरून कोणी आपल्या इथे आलं होतं का? गुलाब म्हणतो की नाही, आज कोणीच बाहेरचं आलेलं नाही आहे. त्याच वेळेला आता ऋषिकेशला देवळात घडलेली घटना आठवते आणि गमावलेली व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात येणार आहे असं देखील म्हटल्यानंतर हे काही संकेत आहेत का असं आता ऋषिकेशला वाटू लागतं. आणि ऋषिकेश भावूक होऊन म्हणतो की ह्या जर माझ्या आईच्या बांगड्या असतील तर खरंच त्या जपून ठेवायला हव्यात. आणि त्याच वेळेला जानकीला कुठेतरी संशय येत असतो, पाणी कुठेतरी मुरतंय पण नेमकं काय चाललंय हे कळत नसतं. तर इकडे मात्र आता त्या लता ज्या असतात त्या ऐश्वर्याला म्हणत असतात की तुम्ही काही मला शूटिंग वगैरे करायला सांगत नाही आहे, मला माहिती आहे, हे हे जे ना हे आहे ना रोल तो प्ले करायचा आहे रिअलमध्ये आणि त्याचसाठी तुम्ही मला ह्या करण्यासाठी भाग पाडताय, हे असंच आहे ना, असं देखील आता ती म्हणू लागते. त्यावर आता ऐश्वर्या सारंगला धक्का बसतो. तर ऐश्वर्या सारंगला ती म्हणत असते, हा पार्वतीचा रोल मला ह्या घरात राहून करायचा आहे, ह्याचं काही शूटिंग नाही हे मला कळलेलं आहे. त्यामुळे आता ऐश्वर्याला काय बोलावं आणि काय नाही समजत नाही. इकडे मात्र जानकी नानांकडे गेलेली असते आणि नानांना म्हणत असते की नाना, या बांगड्या आताच कशा काही बाहेर आल्या, मला ना काहीतरी वेगळं वाटतंय, म्हणजेच यामागे काहीतरी मोठं सत्य आहे आणि ते दडलेलं आहे, पण हे शोधून काढायलाच हवं मला, कारण काही झालं तरी उद्या तिथी आहे ऋषिकेशच्या आईची आणि आज हे सगळं बाहेर पडते म्हणजे काहीतरी आहे हे देखील जानकीच्या लक्षात आलेलं असतं. पण त्याला मार्ग कुठून काढायचा, त्या सगळं शोधायचं कुठून हे तिला कळत नसतं. त्यामुळे ती आता विचार करत असते. आता मात्र ज्यावेळेला तिथी असते त्यावेळेला सगळीजणं गेलेले असतात आणि त्यावेळेला आता पाण्यात तो आपल्या आईची अस्थिविसर्जन करत असतो आणि त्याच वेळेला आता त्याला एक बाई पाण्यात पडलेली दिसते आणि त्यामुळे आता तो विचार करतो की कोण आहे आणि त्या बाईचा जीव वाचवण्यासाठी तो पाण्यात उडी मारतो. त्या बाईला जेव्हा तो वाचवतो तेव्हा ती पार्वती बनून समोर आलेली असते आणि म्हणत असते की नाना, मी तुझी बायको पार्वती. हे बोलल्यानंतर तर इथे मात्र सुमित्राला धक्का लागतो आणि सुमित्राच्या हात जो तांब्या असतो तो सुद्धा खाली पडतो आणि जानकी सुद्धा आता पाहत राहते. आता जानकी या तोतया पार्वतीची कशी वाट लावते हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.